मालेगाव येथील चोरटा जेरबंद, मोटारसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची उल्लेखनीय कामगिरी. नाशिक शहर व परिसरात सुरू असलेल्या मोटारसायकल चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला विशेष निर्देश दिले होते. त्याअंतर्गत कारवाई करत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने मालेगाव येथून एका चोरट्याला जेरबंद करत एक मोटारसायकल हस्तगत केली आहे. गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार मोटारसायकल चोरी प्रकरणी तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाणे हद्दीतील चोरीस गेलेली हिरो HF deluxe motorcycle ही राजेंद्र केदारे, राहणार सोयगाव, तालुका मालेगाव वापरत असून तो मालेगाव परिसरात फिरत आहे. ही माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली. त्यांनी वरिष्ठांच्या परवानगीने विशेष पथक मालेगाव येथे पाठवले. सदर पथकाने टेहरे येथील सद्गुरू कबीर आश्रम समाधी मंदिरासमोर सापळा रचून राजेंद्र केदारे यास अटक केली. त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीची चोरीची मोटारसायकल जप्त करण्यात आली. अधिक चौकशीत त्याने मोटारसायकल चोरीची कबुली दिली. त्याच्याविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गुन्हा रजिस्टर नंबर 226/2024, कलम 379 भारतीय दंडविधान उघडकीस आला आहे. तपासानंतर आरोपी व मुद्देमाल अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पुढील अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके. कारवाई करणाऱ्या पथकात सहभागी अधिकारी व कर्मचारी: सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, चालक पोलीस हवालदार अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, तेजस मते.